आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय नागपूर तर्फे शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय नागपूरच्या वतीने शिक्षक दिन विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आदिवासी शासकीय व अनुदानित आश्रमशाळांमधील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकांचा प्रकल्प अधिकारी श्री नितीन इसोकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या गौरव सोहळ्यात शासकीय आश्रमशाळा कोलित मारा येथील मुख्याध्यापक श्री नरेंद्र भाकरे, माध्यमिक शिक्षक श्री राजेंद्र बोचर, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेलदा येथील मुख्याध्यापक नरेंद्र भाकरे, प्राथमिक शिक्षिका सौ ज्योती खंते, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील मुख्याध्यापक महेश चौधरी, सुप्रिया तुपेकर व माध्यमिक शिक्षिका ज्योती फाये, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा खापरी येथील माध्यमिक शिक्षक हेमंत कोचे, एकलव्य निवासी शाळा रामटेक येथील मुख्याध्यापिका रूपा बोरकर तसेच माध्यमिक शिक्षिका चारुलता सहारे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रकल्प अधिकारी श्री नितीन इसोकर यांनी आपल्या मार्गदर्शनात शासकीय व अनुदानित आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण व संस्कार देऊन भविष्यात सुजाण व जबाबदार नागरिक घडवण्याच्या दृष्टीने शिक्षकांनी सदैव कार्यरत राहावे असं सांगितले. कार्यक्रमाला सहाय्यक प्रकल्प अधिकारी राहुल काकडे, कार्यालय अधीक्षक अतुल गजापुरे, मिलिंद भगत, शिक्षण विस्तार अधिकारी कृष्णा जंगले तसेच मोठ्या संख्येने शासकीय व अनुदानित आश्रमांचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचलन श्री कृष्णा जंगले यांनी केले तर आभार प्रदर्शन सौ चारुलता सहारे यांनी मानले. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.